नमस्कार मित्रांनो, मागच्या 4 ते 5 दिवसांपासून रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी लगत असलेल्या वाघ्या कुत्र्याच्या पुतळ्याचा विषय राज्यभर पेटलाय. संभाजीराजे छत्रपतींनी हा वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे पत्राद्वारे केली आणि या मागणीनंतर छत्रपतींच्या अपमानावरती न बोलणारे सुद्धा तोंडवरती करून बोलायला लागले. खरं तर 1936 मध्ये हा पुतळा तिथे बनवला गेला होता आणि येत्या 2036 मध्ये त्याला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. जर या पुतळ्याला 100 वर्ष पूर्ण झाली तर तो पुतळा एक संरक्षित स्मारक म्हणून गणला जाईल व पुन्हा कधीच तो आपल्याला काढता येणार नाही. त्यामुळे 2036च्या आत तो पुतळा काढणं गरजेचं आहे. म्हणून छत्रपती संभाजीराजेंसह अनेक शिवप्रेमींनी हा पुतळा हटवावा अशी मागणी केली. पण हा पुतळा तिथे का नको, तर स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी लगत आणि महाराजांच्या समाधीपेक्षाही उंच हा पुतळा आहे. आणि विशेष म्हणजे या वाघ्या कुत्र्याचा इतिहासातील कुठल्याच संदर्भ ग्रंथामध्ये उल्लेखच नाहीये. तुम्ही कुठलेही ऐतिहासिक पुस्तकं अभ्यासा, महाराजांच्या समकालीन परकीय प्रवाशांची पुस्तकं सुद्धा अभ्यासा, कुठेच या वाघ्या कुत्र्याचा उल्लेख तुम्हाला सापडणार नाही. तेव्हाच्या मराठा नोंदी असतील, मराठा दप्तरं असतील, प्रशासकीय दप्तरं, शिलालेख, बखरी, पत्रव्यवहार, त्या पत्रव्यवहारांच्या नोंदी, पेशवेकालीन डॉक्युमेंट्स, इंग्रज डॉक्युमेंट्स, फ्रेंच डॉक्युमेंट्स, तेव्हा प्रिंट झालेले कुलाबा गॅजेट, कुठे कुठेच या वाघ्या कुत्र्याचा उल्लेख नाहीये. शिवाजी महाराजांच्या काळातील कुठल्याच ऐतिहासिक नोंदींमध्ये नसलेला वाघ्याचा उल्लेख आला तो 19व्या शतकात ची. ग. गोगटे यांच्या महाराष्ट्र देशातील किल्ले या पुस्तकामध्ये. या पुस्तकात वेगवेगळ्या किल्ल्यांची माहिती दिली, त्यात रायगडची सुद्धा माहिती आहे. हे एक माहितीपर पुस्तक आहे, त्याला आपण संदर्भ मानू शकत नाही. त्यात एक दंतकथा आहे की या वाघ्या कुत्र्याने महाराज गेल्यानंतर महाराजांच्या चितेमध्ये उडी घेतली होती आणि या कथेला सुद्धा कुठलाच पुरावा नाहीये. यानंतर या वाघ्या कुत्र्याचा उल्लेख आला तो राजसन्यास या राम गणेश गडकरींच्या नाटकात. आणि मित्रांनो, हे नाटक संभाजी महाराजांबद्दल आहे आणि यातील प्रत्येक संवाद हा संभाजी महाराजांचा अपमान करणार आहे. हे नाटक ज्यांनी लिहिलंय ना, त्यांनी ते फक्त संभाजी महाराजांच्या द्वेषापोटीच लिहिलंय हे आपल्याला लगेच कळतं. याच वाघ्या कुत्र्याच्या विषयावरती मी एक सविस्तर व्हिडिओ बनवलाय, तो वरती आय बटनमध्ये दिलाय, आपण जाऊन बघू शकता. आणि आता जेव्हा या वाघ्या कुत्र्याच्या पुतळ्याचा विषय पुन्हा आला ना, तर काही जण त्याला जातीय रंग देऊ पाहताय. मराठा समाज व धनगर समाज या दोन्ही समाजांमध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करताय. त्यातलाच एक जण म्हणजे लक्ष्मण हाके. लक्ष्मण हाके हा माणूस असा आहे की जिथं काहीतरी वाद निर्माण होईल अशी शक्यता असेल तर हा माणूस त्याच्यामध्ये उडी घेतो आणि त्या गोष्टीला जातीय रंग देऊन मोकळा होतो. यांना माहीत असतं की जाती जातीमध्ये भांडणं लागली तर आपण एखाद्या समाजाचा मोठा नेता होऊ शकतो. आता या विषयामध्ये पण त्यांनी धनगर समाज व मराठा समाज असा वाद उभा केलाय. त्यांचं म्हणणं आहे की जर वाघ्या कुत्र्याचा पुतळा काढला तर तो धनगर समाजाचा अपमान असेल, अन जर वाघ्याचा पुतळा हटवला तर धनगर समाज खपून घेणार नाही, धनगर समाज रस्त्यावर उतरेल.
विशाळगडाप्रमाणे जर वाघ्या कुत्र्याच्या समाधीच्या बाबतीमध्ये, त्या स्थळाच्या बाबतीमध्ये जर काही घटना घडली तर महाराष्ट्रामधला धनगर समाज हे अजिबात खपवून घेणार नाही. Waghya kutra म्हटलं की होळकरांचा संदर्भ येतो, होळकरांच्या हेतूचा संदर्भ येतो.
होळकरांच्या हेतूविषयी शंका कसे काय घेतात?
अहो साहेब, थांबा थांबा, तुम्ही होळकरांबद्दल बोललात, त्यांच्या हेतूबद्दल बोललात. तुम्ही एक प्राध्यापक आहात, माझ्यासारख्या बारक्या पोरांना तुम्हाला सांगणं बरं दिसत नाही, पण माझं एक मत आहे की आपण इतिहासाचा थोडाफार तरी अभ्यास करावा. मित्रांनो, काय झालं की इंदोरचे महाराजा तुकोजी महाराज होळकर यांनी रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी निधी दिला. त्यांचा हेतू स्वच्छ व शुद्ध होता की आपल्या निधीमधून शिवाजी महाराजांचं स्मारक उभं राहील. पण त्या निधीतून पुढच्या मंडळींनी कुत्र्याचं स्मारक उभं केलं आणि या सगळ्यामधून तुकोजी महाराज होळकर यांची सुद्धा बदनामी करण्याचं काम काही स्वयंघोषित इतिहासकारांनी केलं की तुकोजी महाराज होळकर हे इंग्रजांना घाबरायचे म्हणून त्यांनी रायगडावर कुत्र्याच्या स्मारकासाठी निधी दिला. हे पूर्णपणे धादांत खोटं तुकोजी महाराज होळकरांबद्दल लिहिलं गेलं. हे मीच नाही म्हणत, तर त्यांचे वंशज सुद्धा तेच सांगतात.
आणि लेखी स्वरूपात जर तुम्ही म्हणाल तर ह्या सगळ्या गोष्टीचे पत्रव्यवहार असतात. तुकोजीराव महाराजांनी शिवस्मारकासाठी निधी दिलेला आहे असा उल्लेख आढळतो, त्याच्यामध्ये कुत्र्याचा उल्लेख असा कुठेही येत नाही.
तुकोजी महाराजांनी स्वच्छ हेतूने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी निधी दिला होता, पण त्यातून काही लोकांनी वाघ्या नामक कुत्र्याचं स्मारक उभं केलं आणि लक्ष्मण हाके याच गोष्टीचा असा संदर्भ देता की ते कुत्र्याचं स्मारक होळकरांनी बांधलं आहे आणि जर ते हटवलं तर महाराज होळकरांचा हा अपमान असेल. काय बोलावं हाके साहेबांबद्दल? त्यांना असं वाटतंय की आपण होळकर घराण्याला मध्ये घेतलं तर धनगर समाज पेटून उठेल आणि मराठा व धनगर असा वाद निर्माण होईल, मग आपण याच्यावर आपली भाकरी भाजायला मोकळं. दोन समाज एकमेकांविरोधात रस्त्यावरती उतरले तर बाकीचे प्रश्न कुठची कुठे जातील, हाच या सगळ्या गोष्टी मागे यांचा हेतू असतो. लक्ष्मण हाके साहेब, तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी धनगर बांधव आणि मराठा बांधव कधीच एकमेकांच्या विरोधामध्ये रस्त्यावरती उतरणार नाही. तुम्हाला कदाचित या दोन्ही समाजांचा इतिहास माहीत नसेल, तुमचा अभ्यास कमी आहे म्हणून मीच सांगतो की कोल्हापूरचे राजर्षी शाहू महाराज व इंदोरचे तुकोजी महाराज होळकर हे एकमेकांचे खास मित्र होते. अहो इतकंच कशाला, तुकोजी महाराज होळकर यांचे पुत्र यशवंतराव महाराज होळकर साहेब यांना राजर्षी शाहू महाराजांच्या बहीण चंद्रप्रभाबाई दिल्या होत्या. म्हणजे मराठा व धनगर या दोन समाजातलं नातं कसं असेल, आपुलकी कशी असेल याचा प्रत्यय आपल्याला याच्यातनंच येतो. हाके साहेब, आपण अजूनच जर अभ्यास केला ना तर तुमच्या अजून एक गोष्ट लक्षात येईल की मराठा साम्राज्याची धुरा कितीतरी वर्ष मल्हारराव होळकर यांनी सांभाळली होती. नुसती सांभाळलीच नाही तर दिल्लीच्या तख्ताला सुद्धा घाम फोडला होता. त्यानंतर अहिल्याबाई होळकरांनी ही जबाबदारी सांभाळली. त्यामुळे तुम्ही मराठा व धनगर वाद लावण्याचा प्रयत्न करूच नका, कारण कुठलाही ऐतिहासिक संदर्भ नसलेला वाघ्या तुम्ही थेट धनगर समाजाशी जोडून तुम्ही काय सिद्ध करू बघताय हे कुणास ठाऊक. यातून एक गोष्ट अशी लक्षात येते की तुम्ही फक्त वाट पाहत असता कुठं विषय निघतोय आणि मी कशी उडी घेतोय, आणि नंतर परत तुम्हाला तोंडावरती पडायला लागतंय. तुमचं कसं झालंय माहितीये का, अंगात नाही बळ आणि चिमटा काढून पळ. तुम्ही तर राजकारणासाठी ना मागे वाल्मिक कराडला पण सपोर्ट करत होता, तिथे पण तुमचं सगळं अवघड होऊन बसलं होतं. यानंतर दुसरे एक महान व्यक्ती आहेत ज्यांच्याकडे वाघ्याचा कुठलाच पुरावा नाही, पण तरी सुद्धा ते म्हणतात संभाजीराजे भोसले जे बोलताय ना ते साफ खोटं आहे. त्या वाघ्या कुत्र्याची कथा खरी आहे, त्यानं खरंच चितेमध्ये उडी घेतली होती.
वाघ्या कुत्र्याच्या नावावरती ते चाललंय ते संभाजीराजे भोसले जे बोलतायत ते चूक आहे, 100% चूक आहे. परंतु ती कथा सत्य आहे की वाघ्या कुत्र्यांनी चितेत उडी घेतली, त्याचं स्मारक म्हणून ते केले.
काय बोलावं या मनोहर भिडेंबद्दल? हे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या नावाने संघटना चालवतात. संघटनेचं नाव पण महाराजांच्या नावानं, पण काम मात्र शिवविचारांच्या विरोधात. आता त्यांचं म्हणणं आहे की वाघ्या कुत्रा हा अस्तित्वात होता. अहो गुरुजी, असं नुसतं बोलून नसतं हो चालत, पुरावे दाखवा की. एका विकृत नाटकाचा आणि एका दंतकथेच्या पुराव्यावरती इतिहासाचा अभ्यास कधीच होत नसतो. ऐका ना गुरुजी, तुम्हाला अजून एक विचारायचं होतं. मागं काही महिने तुम्ही कुठं विदेशी दौऱ्यावर गेला होता का? नाही, ते सिंधुदुर्गामध्ये आपल्या महाराजांचा पुतळा कोसळला तेव्हा तुम्ही एकही शब्द तुमच्या तोंडाच्या बाहेर नाही काढला. तो राहुल सोलापूरकर शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल चुकीचं बोलला तेव्हा सुद्धा तुम्ही कुठंच दिसला नाहीत. तो prashant koratkar शिवाजी महाराज, संभाजी महाराज, आऊसाहेब जिजाऊ यांच्याबद्दल अगदी खालच्या भाषेत बोलला तेव्हाही तुम्ही तुमच्या तोंडाच्या बाहेर एक सुद्धा शब्द काढला नाही किंवा त्याचा कुठे निषेध सुद्धा केला नाही. आणि वाघ्या कुत्र्याचा विषय निघाला निघाला एवढ्या घाईघाईत पत्रकार परिषद घेतली आणि वाघ्याच्या अस्तित्वाचं सर्टिफिकेटच देऊन टाकलं. म्हणून विचारलं की एवढे दिवस कुठं विदेशी दौऱ्यावर होता की काय, आणि वाघ्याचा विषय निघाला आणि तुम्हाला तिकडे कळाला आणि तुम्ही लगेच इकडे आले परत पत्रकार परिषद घ्यायला. बघा, यांच्यासाठी लाठ्या खाट्या करणाऱ्या पोरांनो बघा, यांचं हे शिवप्रेम बघा. स्वतःला सोयीस्कर असं यांचं शिवप्रेम आहे. सोलापूरकर किंवा कोरटकर यांचं नातेवाईक आहे की काय हे आपल्याला माहीत नाही. ज्यांनी आपल्या छत्रपतींचा अपमान केला त्यांच्यावरती एकही शब्द गुरुजी बोलले नाही, पण इतिहासात नसलेला वाघ्याचा लगेच यांना पुळका आला. लगेच झटक्यात पत्रकार परिषद घेतली. कोरटकर सोलापूरकरवरती न बोललेले गुरुजी कुणाल कामरावरती सुद्धा बोलले. म्हणजेच महाराजांचा झालेला अपमान त्यावरती न बोलणारे हे लोक वाघ्यासाठी आता भांडताय. नक्की ही वृत्ती विकृती ही यांची प्रवृत्ती. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या ekdam ok यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका.